अकरा ऑगस्ट दोन हजार दोन रोजी रविवार होता, तर दोन हजार चौदाचा स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी होता? आपल्याला या ठिकाणी अकरा ऑगस्ट दोन हजार दोन चा रविवार दिलेला आहे आणि दोन हजार चौदाचा स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्ट विचारलेला आहे. मग आधी काय करायचं, अकरा ऑगस्ट दोन हजार दोन चा रविवार माहिती आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार दोन ला कोणता वार येतो बघा. अकरा आणि चार पंधरा म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार येईल. पंधरा ऑगस्ट दोन हजार दोन चा कोणता वार आला? गुरुवार आला. महत्वाचं दोन हजार चौदा कडे जायचंय. मग चौदा कडे जाण्यासाठी आपल्याला आधी महत्वाचं बघायचं हे वर्ष कोणतं आहे, दोन हजार दोन. दोन हजार दोन म्हणजे सामान्य वर्ष आणि त्याच्या आधीचं वर्ष बघायचं ते काय आहे, दोन हजार एक, ते सुद्धा काय आहे, सामान्य वर्ष. म्हणजे एखादं वर्ष सामान्य वर्ष असेल आणि त्याचंही आधीचं वर्ष सामान्य वर्ष असेल तर तो वार आणि ती तारीख म्हणजे ते कॅलेंडरची पुनरावृत्ती पुन्हा अकरा वर्षांनी होत असते. दोन हजार दोन मध्ये जर अकरा प्लस केले तर हे काय होतील, दोन हजार तेरा. दोन हजार तेरा ला गुरुवारी येणार. आता आपल्याला पाहिजे पंधरा ऑगस्ट कोणता, दोन हजार चौदाचा. मग फक्त आता काय करायचं, दोन हजार तेराच्या पुढे एक दिवस पुढे जावं लागणार आणि मग या ठिकाणी पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदाचा जो वार येईल तो कोणता वार येणार, शुक्रवार.